शुभविवाह या मालिकेच्या 15 सप्टेंबरच्या भागामध्ये पौर्णिमा सांगत असते, बघा अभिजित, ही आपली रूम आहे असं म्हणत ती सांगते, आता आपण याच रूममध्ये राहायचं आहे. आणि ती अभिजितच्या जवळ जाते आणि खरंच मी तुम्हाला किती मिस केलं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आता मला तुमची रोज आठवण यायची आणि मी रोज तिळतिळ तिळतिळ मरत होते, पण आज तुम्ही माझ्यासमोर आलात ना, मला खरंच खूपच आनंद झालेला आहे असं ती म्हणायला लागते. आणि ती अभिजितच्या जवळीक करण्याचा प्रयत्न करते आणि अभिजित तेवढ्यात सावध होतो आणि तिला थोडंसं बाजूला करतो. ज्या वेळेला अभिजित तिला बाजूला करतो त्यावेळेला ती आता थोडीशी म्हणजे तिला विचित्र वाटतं आणि ती अभिजितला म्हणायला लागते, काय झालं, तुम्ही अशा विचित्र पद्धतीने का आता मला रिॲक्ट करताय असं म्हटल्यावर ती अभिजित आता थोडासा गडबडतो, पण यासुद्धा प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडे तयार असतं, कारण भूमीने त्याची अचूक रिव्हिजन करून घेतलेली असते. इकडे तोपर्यंत अभिजित म्हणतो, नाही तसं नाही, म्हणजे कसं आहे, मी इतके दिवस होतो ना आता हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे मला असं कोणी जवळ घ्यायची, कोणी प्रेमाने हे सगळं बोलायची अशी अजिबात सवय नाही आहे आणि त्याच कारणासाठी हे सगळं झालेलं आहे. त्यावरती आता फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की हे सगळं सगळं आता केलेलं असतं ते म्हणजे भूमीने त्याला आधीच सांगितलेलं असतं, कारण अभिजितने विचारलेलं असतं बाकी सगळं नाटक करण्यामध्ये मी आता यशस्वी होईन, पण ज्या वेळेला पौर्णिमा तिच्या नवऱ्याकडून ज्या आता अपेक्षा करेल आणि त्यावरती मी आता तिचं कसं रिॲक्ट करू, त्यावरती भूमी सांगते आपल्याकडे एकच उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे ज्या ज्या वेळेला आता इकडे पौर्णिमा जवळीक करण्याचा प्रयत्न करेल त्या त्या वेळेला तुम्ही आता बोलायचं की काही झालं तरीसुद्धा पौर्णिमाला आता सांगायचं की मी हॉस्पिटलमध्ये होतो ना आणि त्यामुळे मला अशी जवळीकची सवय नाही आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण आता मार्ग काढूया. मग असं म्हटल्यावर ती पौर्णिमाला हा विषय पटतो. इकडे तोपर्यंत रागिणी विचार करत असते की हा जर का खरंच आता अभिजित असेल तर आत्ताच्या ह्या गोष्टी खूपच कठीण आहेत, म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी अभिजितला मारलेला आहे ही जर का गोष्ट आता समोर आली तर आता खूपच मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे कदाचित तो अभिजित असेल का आणि त्याला आठवत नसेल का की मी त्याला मारले, काय नक्की असेल. आता तिला काहीच कळत नसतं आणि ती या सगळ्यामध्ये आता एकदम घाबरलेली असते. पण नाही, हा तोतयाच आहे आणि ही मूर्ख पौर्णिमा काय, हिला काय कोणावरतीही विश्वास ठेवायला काहीच वेळ लागत नाहीये. नाही नाही, या मूर्ख पौर्णिमाचा आता इकडे प्लॅनच हाणून पाडला पाहिजे, ही मूर्ख पौर्णिमा जे काही करते ना त्यामध्ये मला अडकून चालणार नाही आहे आणि मी स्वतःच्या हाताने जर का अभिजितला मारलेला होता तर अभिजित इकडे असण्याची शक्यताच नाही आहे असं आता रागिणीच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं आणि ती विचार करते, नाही नाही, काही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता त्या अभिजितचा शोध घेतला पाहिजे, कोण आहे हा ते. आणि मला नाही वाटत की याच्यामध्ये भूमी सामील असेल, कारण भूमी स्वतः त्याला विरोध करत होती. असं म्हणत हा मूर्ख पौर्णिमाचा प्लॅन असू शकतो का? नाही नाही, मला काहीतरी करायला पाहिजे. रागिणीच्या डोक्यामध्ये एक ना शंभर शंका येतात. त्याच वेळेला आकाशला भूमी सांगत असते, नाही आकाश, मला सुद्धा रागिणी आत्यांचंच म्हणणं यावेळेला पटतंय की तो तोतयाच अभिजित आहे. यावरती आकाश म्हणतो, हे बघ भूमी, पण मला असं वाटतंय की आपण त्याच्यासोबत काहीतरी चुकीचं तर करत नाही आहोत.
म्हणजे तो जर का खरंच अभिजित असेल आणि आपण त्याला त्या विद्युत वाहिनीमध्ये सोडून आलो होतो असं घडलं असतं तर? यावर ते आता इकडे भूमी सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का आकाश, तू इतका विचार करू नको, अशा काही गोष्टी नाही आहेत, तू स्वतःला त्रास करून का घेतो आहेस? यावरती आकाश म्हणतो, नाही भूमी, मला उगाचच असं राहून राहून वाटतंय की तो अभिजित आहे आणि तो खरंच अभिजित असेल ना तर माझ्या मनाचा गिल्टसुद्धा की माझ्यामुळे त्याचा अपघात झाला हा निघून जाईल. यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, आकाश मला काय वाटतं माहिती आहे का, आपण या गोष्टीची शहानिशा करूया ना. यावरती आकाश म्हणतो, हो, अजूनही मला असं वाटतंय की तो अभिजित असू शकतो. त्यावरती भूमी आता एक वाक्य असं सांगते की मला वाटते की तो आता पौर्णिमा आणि आता रागिणी आत्या यांचा डाव पण असू शकतो. भूमीला आकाश म्हणतो, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? यावरती मग आता भूमी सांगायला लागते, म्हणजे कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा पौर्णिमा आणि रागिणी आत्या यांनी आता विचार केला असेल की आपण एकीने मारल्यासारखं करायचं, एकीने आता रडल्यासारखं करायचं. म्हणजे आता एकीने त्याला आणायचं आणि दुसरीने सांगायचं की नाही नाही, हा अभिजित नाही आहे. आकाश म्हणतो, नाही नाही, याला काही मला लॉजिक वाटत नाही आहे, असं तर दोघीजणी का करतील? यावरती मग आता भूमी म्हणते, आकाश आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी घडल्यात ना त्या गोष्टींच्या नंतर आता काही घडू शकतं याच्यावरती माझा विश्वास आहे. त्यावरती आकाश म्हणतो, नाही भूमी, आपल्याला एक गोष्ट करता येईल, पौर्णिमा म्हणते ते सगळं जाऊ दे, पण आम्ही सगळेजण अभिजित पासून लहानपणापासून मोठे झालेलो आहोत. त्याच्या छोट्या छोट्या सवयी, त्याच्या आता छोट्या छोट्या गोष्टी, हे सगळं सगळं आता आम्हाला माहिती आहे आणि त्याचमुळे आम्हाला ह्या गोष्टी माहिती असल्या कारणाने आता इकडे आम्ही त्याला नक्कीच ओळखू शकतो. आणि ही भूमीसाठी एक हिंट असते. भूमी विचार करायला लागते, आकाश म्हणतोय ते बरोबर आहे, म्हणजे आता मला थोडंसं सावध राहायला पाहिजे आणि सावध राहून त्या बलदेवला सुद्धा आता सावध केलं पाहिजे. बलदेवला सावध करून आता त्याला सांगितलं पाहिजे की तुझ्यावरती बारीक लक्ष ठेवलं जाणार आहे, तर तू या सगळ्यामध्ये आता स्वतःच या गोष्टीचा विचार कर आणि थोडंसं अलर्ट राहा. भूमी थोडीशी अलर्ट होते आकाशच्या बोलण्यामुळे. कोणत्याही क्षणी आकाश आता अभिजितला ओळखू शकतो हे साधारण तिच्या लक्षात आलेलं असतं. इकडे तोपर्यंत आता अभिजित वॉशरूममध्ये गेलेला असतो आणि त्याच वेळेला रागिणी येते आणि ती म्हणते, काय गं पौर्णिमा, कोण आहे तो तोतया आणि त्या तोतयाला तू या घरामध्ये का आणलेला आहेस? यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते न, लगेचच आता बोलते पौर्णिमा, आई तो तोतया नाही आहे तर तो खरंच आहे अभिजित आपला. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती म्हणायला लागते, अभिजित कसं शक्य आहे तो अभिजित आहे? तितक्यात अभिजित बाहेर येतो. अभिजित बाहेर आल्यावरती मग आता इकडे रागिणी त्याची परीक्षा घेण्याचं ठरवते आणि ए अभिजित, ए अभिजित असं म्हणायला लागते. आता अभिजितचं ॲक्च्युली लक्ष नसतं आणि तो अजिबात मागे बघत नाही आणि त्याच वेळेला मग आता रागिणी म्हणते, बघितलंस पौर्णिमा, मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करत होते ते, अगं तेच सांगते की हा अभिजित नाही आहे. म्हणजे बघ ना, अभिजित असता तर प्रत्येक वेळेला आपण आवाज दिल्यावरती त्याने मागे वळून तरी पाहिलं असतं ना, तर तो मागे वळूनच पाहत नाही आहे. याचा अर्थ तुझ्या लक्षात येतोय का, हा अभिजित नाही आहे, हा कोणीतरी तोतया आहे. असं म्हणत ती आता इकडे अभिजितला खोटं पाडण्यासाठी हे सगळं करत असते. बरं, आता या सगळ्या गोष्टी चालू असताना मग अभिजित म्हणतो, आई अगं असं काय करतेस, मीच तुझा अभिजित आहे. हॉस्पिटलमध्ये इतके दिवस मी होतो ना, त्यामुळे मला कुणीच कुणीच आता अभिजित या नावाने हाक मारायचं नाही. मला आता त्या नंबरने हाक मारायचे ना, मी कोमात होतो ना आणि त्यामुळे मला फक्त नंबरने आवाज द्यायची सवय झाली, म्हणून माझ्यासोबत असं झालं. यावरती मग आता रागिणी म्हणते, बस झालं, तुझी खोटी नाटकं मी आता सगळ्यांच्या समोर आणणार आहे. पौर्णिमा बघितलंस ना तू, आता तरी तुझा विश्वास बसला ना की हा अभिजित नाही आहे म्हणून. यावरती ती सांगते, चल सगळ्यांच्या समोर तुला एक्सपोज करते आणि ती अभिजितला बाहेर घेऊन येते. ज्या वेळेला ती अभिजितला बाहेर घेऊन येते आणि त्यावेळेला ती बोलते, बोल कोण आहेस तू, का या घरामध्ये घुसलायस, पैशासाठीच घुसलायस ना? यावरती अभिजित आता इकडे तिला सांगायला लागतो, आई अगं माझं बोलणं तरी ऐक. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, अजिबात नाही, तुझं खरं रूप माझ्यासमोर आले. तोपर्यंत भूमी तिकडे येते आणि काय झालं आत्या असं विचारायला लागते. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते रागिणी, अगं काही नाही आहे, हा तोतया आहे, या गोष्टीची शहानिशा झालेली आहे. यावरती मग आता लगेचच इकडे रागिणीला भूमी म्हणते, काय झालं? यावरती भूमी सांगायला लागते, बोला आत्या. रागिणी म्हणते, अगं काही नाही, मी ना याला मागून अभिजित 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 असा आवाज दिला होता, पण अभिजित माझं काही उत्तर न देता तो तिकडेच राहिला, कारण हा मुळातच अभिजित नाही आहे. हा अभिजित नसल्या कारणाने आता इकडे यांनी आता मला उत्तर दिलं नाही. तोपर्यंत हा सगळा तमाशा ऐकून इकडे आलेले असतात ते म्हणजे आकाश आणि अथर्व. आणि आत्या काय झालं, तू इतकी का चिडलेली आहेस असं विचारायला लागतात. त्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतोय, रागिणी, अरे काही नाही आहे, पौर्णिमाच्या समोरच सगळं सिद्ध झालेलं आहे. पौर्णिमाने सिद्ध केलेलं आहे, म्हणजे हा अभिजित नाही आहे. यावरती रागिणीला भूमी म्हणते, पौर्णिमा खरंच का तुझ्यासमोर हे सगळं झालंय का? जर का असं असेल तर तू सुद्धा या सगळ्यामध्ये आता विश्वास ठेवायला नको आहेस. मग हे धोकादायक आहे ना हा तोतया इकडे राहणं. यावरती पौर्णिमा म्हणते, नाही तसं काही नाही आहे. खरं सांगायचं तर आता मला मला समजलेलं आहे, मला समजलेलं आहे की म्हणजे ना ते हॉस्पिटलला इतके दिवस होते ना, मग इतके दिवस जर का ते हॉस्पिटलला होते तर त्यांना अभिजित या नावाने कुणीच हाक मारलेलं नाही आहे. मग त्यांना आता या सगळ्यामध्ये लक्षात आलं असेल नसेल त्यांच्या अभिजित म्हणून आवाज द्यायचं. यावरती मग आता भूमी म्हणते, मला नाही वाटत असं होईल, आपलं नाव कोणी विसरतं का? यावरती आता इकडे रागिणी म्हणायला लागते, विचार करायला लागते मनातल्या मनात की मला मला साधारण आता इकडे म्हणजे रागिणी विचार करते की काय ह्याचं, भूमी तर माझ्या बाजूने आहे, म्हणजे आता जर का भूमीने ह्याला पेरलं असतं तर कदाचित भूमी आता माझ्या विरोधात काहीतरी बोलली असती, पण नाही, तसं काही होत नाही आहे, म्हणजे भूमी माझ्या बाजूनेच आहे, मग हा पौर्णिमाचाच डाव असू शकतो. त्यावरती मग आता अभिजित नाटक करत बोलायला लागतो, ठीक आहे, मी काही इथे पैसा प्रॉपर्टी अडका घेण्यासाठी आलो नव्हतो, मी फक्त माझ्या आईला भेटण्यासाठी आलो होतो, पण जर का माझ्या आईचाच माझ्यावरती विश्वास नाही आहे ना तर आता मी इथे थांबण्यात काही अर्थ नाही आहे. मी आलो होतो की माझी आई माझ्यावरती प्रेम करेल, मला चार शब्द मायेची पाखर घालेल आणि मला या सगळ्यामध्ये समजून घेईल, पण तसं काही घडताना मला दिसत नाही आहे आणि म्हणूनच आता इकडे मी थांबणार नाही आहे. मी आत्ताच्या आत्ता रागिणी नाटक करायला लागते आणि रागिणी आता इकडे बोलायला लागते, अभिजित माझा अभिजित असा नव्हताच मुळात. यावरती तो सांगतो, ठीक आहे आई, तुला वाटतंय ना की मी अभिजित नाही आहे तर मी आत्ताच्या आत्ता निघून जातो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, हे बघा अभिजित, तुम्ही इथून जाण्याची काही गरज नाही आहे. मी तुम्हाला सांगू का की म्हणजे कसं आहे, आईंना असं इतक्या दिवसाने तुम्ही आता समोर आलात ना त्यामुळे आता इकडे असं वाटलं असेल त्यांनी तुम्हाला ओळखलंच नाही आहे. तोपर्यंत अभिजित म्हणतो, नाही पौर्णिमा मी जातो. आणि फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की भूमीनेच ही आयडिया अभिजितला दिलेली असते. त्यांनी तिने अभिजितला सांगितलेलं असतं की ज्या वेळेला कठीण प्रसंग येईल केव्हा तुला असं वाटेल की आता आपण म्हणजे काहीतरी अडकतोय किंवा आपण या सगळ्यामध्ये फसतोय, तर आता त्यावेळेला तू एकच काम करायचं आहेस, ते म्हणजे तू सांगायचं की मी घर सोडून निघून जातो आहे आणि घर सोडून निघून जायचं, आमच्या घरामधले सगळे खूप इमोशनल आहेत आणि ते लगेचच तुला थांबवणार, त्यामुळे तू हेच नाटक करायचं आहे असं ती अभिजितला सांगते. आणि तिच्याच नाटकाप्रमाणे अभिजित सगळं प्लॅनिंग प्लॉटिंग करत असतो, जेणेकरून आता इकडे भूमीला म्हणजे पूर्णपणे इकडे भूमीने सांगितलेलं हे वापरत तो आता निघालेला असतो. बरं, आता तो घर सोडून निघणार तर तितक्यात त्याला चक्कर येते. आता हा पण प्लॅन त्याला भूमीनेच सांगितलेला असतो. भूमी ही सगळी कटकारस्थानं शिकलेली असते, ती म्हणजे इकडे रागिणीकडून ही सगळी कटकारस्थानं शिकलेली असते. आणि त्याच वेळेला आता इकडे रागिणी सांगायला लागते, जाऊ दे ह्याला, निघू दे ह्याला. आणि त्याच वेळेला इकडे अभिजितला चक्कर येते आणि त्यानंतर मग आता पौर्णिमा म्हणते, तुम्हाला चक्कर येते, कुठे चाललात तुम्ही, चला आत्ताच्या आत्ता वरती चला असं म्हणत पौर्णिमा त्याला वरती घेऊन जाते. त्यानंतर आकाश म्हणतो, भूमी मला आता काहीच कळत नाहीये, पण माझ्याकडे एक खूप मोठी युक्ती आहे. जर आपल्याला खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं करायचं असेल तर आपल्याला ही युक्ती कामी येईल. यावरती भूमी म्हणते, युक्ती? कोणती युक्ती? यावरती आकाश सांगतो, आहे माझ्या डोक्यात एक प्लॅनिंग. हे बघ, हा जर का खरंच अभिजित असेल ना तर मात्र आपल्याला समजेल की हा खरंच अभिजित आहे किंवा कोण आहे, मी सांगतो तुला. इकडे रागिणी आपल्या रूममध्ये येते आणि ती विचार करायला लागते, नाही नाही, हा आयत्या वेळेला ह्याला कशी काय चक्कर आली, म्हणजे हा घर सोडून निघून जाणार होता ना, मग जर का हा घर सोडून निघून जाणार होता तर याला चक्कर येणं अपेक्षितच नव्हतं, काहीतरी गडबड आहे, म्हणजे हा तोतया आहे. आणि आत्ता जो काही त्याने इमोशनल ड्रामा केलेला आहे तो सुद्धा इमोशनल ड्रामा मला एकदम फॉल्स ड्रामा वाटला होता. तो एकदम खोटारडेपणाची ॲक्टिंग करत होता आणि खोटारडेपणानेच वागत होता, ते काही नाही आहे. मला या सगळ्यामध्ये त्याच्याशी आता इकडे त्याचं भांडं फोडलंच पाहिजे आणि तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आहे. नाही नाही, मला नाही वाटत की भूमी या सगळ्यामध्ये आहे, म्हणजे भूमी या सगळ्यामध्ये सामील नाही आहे, नाहीतर तिने माझी बाजू न घेता त्याची बाजू घेतली होती. मग या सगळ्यामध्ये सामील कोण आहे? पौर्णिमा. पण पौर्णिमा हे सगळं कारस्थान का करेल? पौर्णिमा का करेल हे सगळं कारस्थान? कारण तिला नाही नाही करू पण शकते, ती मूर्ख पण आहे. मग आता रागिणीच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो, ती आपले सोर्सेस कामाला लावते आणि सोर्सेस कामाला लावून ती आता त्या ज्या रोडवरती आता पौर्णिमाने सांगितलेलं असतं की या रोडवरती मला अभिजित दिसले, मग ज्या रोडवरती तिला आता अभिजित दिसले असं तिला पौर्णिमाने सांगितलेलं असतं त्याच रोडवरती मग लगेचच आता इकडे ती त्या रोडवरचं CCTV footage आणण्यासाठी ती आता लगेच कॉल करते. ती आपल्या माणसांना कॉल करते की ताबडतोब एक काम करायचं आहे की मी ज्या रोडचं नाव सांगते आहे त्या रोडवरती आता तुम्ही ताबडतोब CCTV footage जिथे जिथे आहे ते सगळं कलेक्ट करून मला आणून द्यायचं आहे. आणि अजून एक मी तुम्हाला अजून एक लोकेशन सांगते, त्या लोकेशनवरचं सुद्धा CCTV footage मला पाहिजे. आणि ती आता जर अभिजित हा असेल तर या अभिजितला विद्युत वाहिनीमधून बाहेर काढलं का की तो तिथून परत हॉस्पिटलला नेलं का, हे सगळं पाहण्यासाठी त्यासुद्धा दिवसाचं CCTV footage आणायला सांगते. आणि त्यासुद्धा दिवसाचं सगळं फुटेज आणून त्या रोडवरचं जिथे कुठे आता अभिजित सांगतोय की मी सुटलो होतो किंवा मी हे झालो होतो, त्या ठिकाणचं CCTV footage आता ती सांगते. आणि जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला आता हा तोतया अभिजित आहे की हा खरा अभिजित आहे हे सुद्धा समजेल. बरं, हे सगळं घडल्यावरती मग लगेचच आता रागिणी विचार करते, चला म्हणजे माझा प्लॅन तर अर्धा यशस्वी झालेलाच आहे, कारण आता सत्य काही लपून राहणार नाही आहे. आणि मग आता इकडे पुढचा प्लॅनिंग सुरू होतो. अभिजितला म्हणजेच त्या बलदेवला तिच्या विरोधात पुरावा शोधायचा असतो. म्हणजे बलदेवला या सगळ्यामध्ये पुरावा मिळवायचा असतो रागिणीच्या विरोधात, पण काहीतरी पुरावा शोधण्यासाठी तो आता रागिणीच्या खोलीत असतो. तर आता इकडे रागिणी विचार करते, नाही नाही, आता साम दाम दंड भेद हे सगळं झालंय, याच्याने काहीच उपयोग होत नाहीये, तर आता प्रेमाने उपयोग होईल, प्रेमाने उपयोग होईल आणि आता मी प्रेमाची भाषा वापरून त्याला धडा शिकवणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती लगेच प्रेमाने गोड गोड बोलून अभिजितला भुलवण्याचा ज्या वेळेला प्रयत्न करण्यासाठी त्याच्या रूममध्ये निघते आणि त्याच वेळेला तिला अभिजित आपल्या रूममध्ये काहीतरी शोधताना दिसत असतो. आता तिचा संशय बळावतो की नाही, काही झालं तरीसुद्धा हा अभिजित नाहीये. तोपर्यंत आकाशने भूमीसाठी भजी बनवलेली असते आणि त्याच्यावरती सॉसने I love you सुद्धा आता लिहिलेलं असतं आणि त्यानंतर दोघंजणं त्यांची एन्जॉय करत असतात.